येवला शहरातील विविध समस्यांबाबत नागरिकांनी नगरपालिकेला निवेदन दिले असून त्यात गंगा दरवाजा, लक्ष्मीआई मंदिर ते नागड दरवाजा रोडवर पडलेले खड्डे बुजून काँक्रिटीकरण करावे, तसेच ठिकठिकाणी शहरातील गटारी तुंबत असल्याने त्या दुरुस्त कराव्या अशा विविध मागण्यांसाठी नगरपालिकेला निवेदन दिले असून मागण्या मान्य न झाल्यास येत्या 30 सप्टेंबरला बेमुदत उपोषणाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
नगरपालिकेच्या समोर येवला शहरातील बऱ्याच समस्या समोर असताना नगरपालिकेशी अनेक वेळा तोंडी, लेखी आणि सुसंवाद आम्ही साधलेला आहे. परंतु शहरातले अनेक प्रश्न, जसे गटारीचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, हे सर्वच प्रश्न तातडीने सुटावे म्हणून आम्ही अनेक वेळा नगरपालिकेशी पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु नगरपालिकेने अद्यापपर्यंत कोणतीही दखल घेतलेली नाही आणि दोन दोन वर्षाचे मुद्दे हे प्रलंबित आहे. ते प्रश्न तातडीने सुटावे याकरिता आज आम्ही नगरपालिकेच्या कार्यालयासमोर आलो असता संबंधित ऑफिसर, संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही सदरची उपोषण नोटीस दिलेली आहे. जर 29पर्यंत आमचे हे प्रश्न सुटले नाही तर 30 तारखेला नगरपालिकेच्या समोर आम्ही बेमुदत उपोषणाला बसणार आहोत आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही नगरपालिका प्रशासनावर राहणार आहे. त्यामुळे त्यांनी तातडीने दखल घेऊन सदरचे सगळेच प्रश्न आमचे मार्गी लावावेत हे आम्ही विनंती करण्यासाठीच इथं आलो. परंतु जर 29पर्यंत हे प्रश्न सुटले नाही तर 30 तारखेपासून आम्ही आंदोलन करणार आहोत. मग ते गटारीचे मुद्दे असतील, त्या सर्कलवर म्युन्सिपाल्टीचे लोक तिथं सगळा कचरा जमा करतात, कोंबड्यांचा तिथं खत होतो नांदगाव रोडला, नगरसूर रोडला, त्याचप्रमाणे सलीमभाई अगरबत्तीवाले आणि तिथून बीडवाली मशिदीपर्यंत गटार एकदम पूर्णपणे साचलेली आहे आणि ती गटार नवीन तयार करण्यासाठी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं, परंतु आश्वासनाची पूर्तता न झाल्यामुळे आम्हाला आज अनेक मुद्द्याबरोबर आम्ही 30 तारखेला इथं उपोषण करणार आहोत. त्यामुळे नगरपालिकेने तातडीने दखल घेणे क्रमप्राप्त आहे. म्हणून आम्ही त्यांना परत एकदा विनंती करतो की आमच्या या उपोषण नोटिसीवर तातडीने चर्चा करावी आणि सगळे प्रश्न मार्गी लावावे, अन्यथा 30पासून आम्ही.